लवासातील उपसरपंचांसोबत संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी, आपण तो देखील पाहूयात.
गावातल्या मंडळींना काय रोजगार मिळाला यामुळं?
या प्रोजेक्टमध्ये गावातल्या अ, मंडळींना जे व्हिला आहेत त्यांचे गार्डन मेंटेनन्स असतील, हाऊसकीपिंगचे कॉन्ट्रॅक्ट असतील, इथले जे कॉन्ट्रॅक्ट आहेत त्यांना गार्डन डेव्हलपमेंटसाठी लँडस्केप असेल किंवा सिव्हिल वर्क असे बरेचसे रोजगार मिळाले या प्रोजेक्टपासून.
बर, आणि तोटा काय झाला?
तोटा ह्याच्यापासून काय, ए, शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आणि हा प्रोजेक्ट मधातच बंद पडला, त्याच्यामुळं अ, रोजगार थोडासा थांबला गेला.
हम्म. हम्म. बर, ही अशी शेवाळ चढलेल्या किती बिल्डिंग आहेत?
हां, हे आहेत, हे दोन चार आहेत, दोन तीन आहेत अशा बिल्डिंग.
दोन तीन आहेत अशा मोठ्या.
हां हा, ही एकच बिल्डिंग, ही एक आहे, अशी दुसरी एक आहे.
ही तर मोठीच बिल्डिंग दिसते. अरे, इथे हॉस्पिटल किती आहेत?
अपोलो हॉस्पिटल म्हणून एक मोठं हॉस्पिटल आहे आणि एक साधी पी एस सी आहे.
हो, हां, एक दोन, एक पी एस सी आणि एक आप- आणि हा जो काही कॉन्फरन्स हॉल वगैरे जो,
हम्म, अपोलो हा आहे, इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर आहे इथं पुढं.
हां, तिथे काय कार्यक्रम होतात
तिथं पूर्वी कॉन्फरन्स वगैरे व्हायच्या मोठ्या मोठ्या,
आता?
आता काही नाही, सध्या बंद आहे ते.
तुमचा ह्या प्रकल्पाला पाठिंबा आहे, विरोध आहे, काय?
एक दृष्टिकोनाने माझा पाठिंबा पण आहे, कारण की इथं डेव्हलपमेंट झाल्यानंतर इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल,
हम्म. हम्म.
त्यांचं जीवन,
प्रत्येक बिल्डिंगवर शेवाळ आहे. इकडे बघा, त्या ह्याच्यावरती पण शेवाळ चढलेलं.
हो, त्यांचं अं, जीवन राहणीमान बदलेल, रोजगार मिळाल्यानंतर परिस्थिती सुधरेल.
हां, ओके, असं तुम्हाला वाटतं.
हम्म.